नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत असेल की यावर्षी नेमकं शेतमालाला जो हमीभाव आहे तो काय राहणार आहे. सोयाबीन, कापूस, मका याच्यासाठी जो हमीभाव आहे तो सरकारचा नेमकं काय राहणार आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत असेल हमीभाव काहीही असला तरी आपण कुठं ते नोंदणी वगैरेच्या भानगडीत पडतो. पण शेतकरी मित्रांनो, शेतमालाला जो हमीभाव आहे तो माहिती असणं आपल्याला फार गरजेचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, थोडक्यात या वर्षीचा हमीभाव पाहूया.
सर्वप्रथम तृणधान्य पाहूया. याच्यामध्ये भात हा कॉमन जर बघितला तर मागच्या वर्षी दोन हजार तीनशे एवढा होता, त्याच्यामध्ये एकोणसत्तर रुपयाची वाढ करून दोन हजार तीनशे एकोणसत्तर एवढा करण्यात आला आहे. आणि ग्रेड ए हा मागील वर्षी दोन हजार तीनशे वीस होता, त्याच्यामध्ये एकोणसत्तर रुपयाची वाढ करून दोन हजार तीनशे एकोणनव्वद एवढा करण्यात आला आहे. आणि ज्वारी जर बघितली तर हायब्रिड, याच्यामध्ये हायब्रिड हे मागील वर्षी तीन हजार तीनशे एकाहत्तर एवढी होती, त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठावीस रुपयाची वाढ करून तीन हजार सहाशे नव्याण्णव एवढा करण्यात आला आहे. आणि मालदांडी जर बघितली तर त्याच्यामध्ये मागील वर्षी तीन हजार चारशे एकवीस एवढा भाव होता, त्याच्यामध्ये पण तीनशे अठ्ठावीस रुपयाची वाढ करून तीन हजार सातशे एकोणपन्नास एवढा करण्यात आला आहे. बाजरी जर बघितली तर बाजरी हे मागील वर्षी दोन हजार सहाशे पंचवीस एवढा भाव होता, त्याच्यामध्ये दी एकशे पन्नास रुपयाची वाढ करून दोन हजार सातशे पंच्याहत्तर एवढी करण्यात आली आहे. नाचणी हे मागील वर्षी चार हजार दोनशे नव्वद एवढा भाव होता, त्याच्यामध्ये पाचशे शहाण्णव रुपयाची वाढ करून चार हजार आठशे शहाऐंशी एवढा करण्यात आला आहे. मका जर बघितला तर मागील वर्षी दोन हजार दोनशे पंचवीस एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयाची वाढ करून दोन हजार चारशे एवढा करण्यात आला आहे. त्याच्यानंतर कडधान्य, डाळवर्गीय पिकं, याच्यामध्ये तूर जर बघितली तर मागील वर्षी सात हजार पाचशे पन्नास एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये पण चारशे पन्नास रुपयाची वाढ करून आठ हजार एवढा करण्यात आला आहे. मूंग मूंग हा मागील वर्षी आठ हजार सहाशे ब्याऐंशी एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये शहाऐंशी रुपयाची वाढ करून आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये एवढा करण्यात आला आहे. उडीद उडीद हा मागील वर्षी सात हजार चारशे एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये सुद्धा चारशे रुपयाची वाढ करून सात हजार आठशे एवढा हमीभाव करण्यात आला आहे. त्याच्यानंतर तेलबिया, भुईमुंग हा मागील वर्षी सहा हजार सातशे त्र्याऐंशी एवढा होता, त्याच्यामध्ये चारशे ऐंशी रुपयाची वाढ करून सात हजार दोनशे त्रेसष्ट एवढा हमीभाव करण्यात आला आहे. सूर्यफूल हे मागील वर्षी सात हजार दोनशे ऐंशी एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये सुद्धा चारशे एक्केचाळीस रुपयाची वाढ करून सात हजार सातशे एकवीस रुपये एवढा करण्यात आला आहे. सोयाबीन हे मागील वर्षी चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल होतं, त्याच्यामध्ये सुद्धा चारशे छत्तीस रुपयाची वाढ करून पाच हजार तीनशे अठ्ठावीस एवढा हमीभाव करण्यात आला आहे. तीळ हे मागील वर्षी नऊ हजार दोनशे सदुसष्ट एवढा हमीभाव होता, त्याच्यामध्ये पाचशे एकोणऐंशी रुपयाची वाढ करून नऊ हजार आठशे शेहेचाळीस रुपये एवढा करण्यात आला आहे.
कारळे हे मागील वर्षी सात हजार सातशे सतरा रुपये हमीभाव होता, त्याच्यामध्ये आठशे वीस रुपये वाढ करून नऊ हजार पाचशे सदोतीस एवढा करण्यात आला आहे. त्याच्यानंतर कापूस कापूस हा मीडियम धागा मीडियम धाग्याचा जो आहे त्याचा हमीभाव मागील वर्षी सात हजार एकशे एकवीस होता, त्याच्यामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ करून सात हजार सातशे दहा एवढा करण्यात आला आहे. आणि लांब धाग्याचा कापूस याचा मागील वर्षी सात हजार पाचशे एकवीस एवढा भाव होता, त्याच्यामध्ये सुद्धा पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ करून आठ हजार एकशे दहा एवढा करण्यात आला आहे.
अशा प्रकारे यावर्षी शेतमालाला हमीभाव राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही नोंदणी करायची असेल तर नोंदणी केव्हा चालू होते याकडे लक्ष करून आपण नोंदणी करून घ्यावी आणि आपला माल जो आहे तो हमीभावाप्रमाणेच विकावा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.